श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे वार गुरुवार आणि उद्या आहे बघा आषाढ अमावस्या. आणि उद्या आषाढ अमावस्या आणि उद्याच्या दिवशी दीप अमावस्या तसेच गुरुपुष्यामृत योग देखील आहे. मग उदय तिथीनुसार ही अमावस्या आपण चोवीस जुलैला म्हणजेच गुरुवारी साजरी करणार आहोत. अगदी प्रत्येक महिन्यामध्ये बघा अमावस्या येते आणि प्रत्येक अमावस्याचं महत्त्व देखील तितकंच महत्त्वाचं आणि प्रत्येक अमावस्याचं महत्त्व वेगवेगळं असतं. आषाढ अमावस्या ही दीप अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी घरातील सर्व दिवे अगदी स्वच्छ घासून पुसून दिवे प्रज्वलित केले जातात. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक म्हटलं जातं. दिव्यांचा प्रकाश लक्क असतो, तसाच लक्ख प्रकाश आपल्या आयुष्यात यावा यासाठी ही दीप अमावस्या साजरी करत असतो आणि म्हणूनच ही अमावस्या सगळ्यात सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते. आता आषाढ अमावस्याच्या दिवशी बघा समाप्ती होती आषाढ महिन्याची आणि अतिशय पवित्र असा महिना श्रावण महिन्याची सुरुवात होते. मग आता बघा आपल्याला हा जो वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे, तसेच या आषाढ अमावस्येच्या दिवशी मासिक शिवरात्री सुद्धा आलेली आहे. मग या दिवशी चोवीस वर्षांनी हे तीन शुभ राजयोग तयार झालेले आहेत. यापूर्वी शिवरात्रीला असा योग तयार झालेला, त्यानंतर या आषाढ अमावस्येला म्हणजेच उद्या असा योग आहे. तर आपल्याला या दिवशी काही उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये नक्कीच सुख समाधान येईल. यासोबतच बघा आपल्या जीवनातील ज्या काही समजा समस्या आहेत, अडचणी आहेत, तर त्या देखील नक्कीच दूर होतील. आता या दिवशी स्नानाला खूप असं महत्त्व आहे. नद्या पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतील. अगदी आपल्याला जो काही पितृदोष असेल तो सात पिढ्यांचा पितृदोष दूर होईल. मग मनातील कितीही मोठी इच्छा असू द्या ती देखील पूर्ण होईल. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे जेणेकरून आपल्या जीवनामध्ये नक्कीच एक सकारात्मकता सुरुवात होईल. अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय आहे आणि तो आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. बघा, जर तुम्ही कोणतंही काम करत असाल ते प्रत्येक कामामध्ये तुमच्या हाती यश येईल. कोणतं काम हाती घेतलं तर निर्विघ्नपणे पार पडेल असा हा प्रभावशाली उपाय आहे आणि आपल्याला तो उद्या अगदी वेळात वेळ काढून तो करायचाच आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होतील. एका वाटीमध्ये आपल्याला मीठ घ्यायचं आहे बघा मग तुम्ही स्टीलची वाटी घ्या किंवा काचेची वाटी घ्या. काय करायचं आहे, चिमूटभर मीठ घ्यायचं आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खालपायापर्यंत आपल्याला हे पाच वेळा उतरून घ्यायचं आहे. आता ही मिठाची वाटी बाथरूममध्ये नेऊन ठेवायची आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीने मिठाच्या वाटीतून चिमूटभर मीठ आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. सोबतच बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी सुद्धा टाकायची आहे. तुरटी आपल्याला अमावस्येच्या दिवशी तुरटी टाकली तर आपलं शरीर हे शुद्ध होतं. अगदी बारीक करून टाकली तरी चालेल किंवा पाण्यामध्ये तुरटीचा खडा आपण बादलीमध्ये हातात घ्यायचा आणि उचलून घ्यायचा तरी चालेल, कारण की जो काही पितृदोषाचा त्रास असेल तो दूर होईल. तसेच बघा थोडेसे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ देखील टाकायचे आहे. मग कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो नक्कीच दूर होईल, कारण की पितरांना काळे तीळ हे अतिशय प्रिय आहे. म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ, काळे तीळ आणि तुरटी देखील फिरवायची आहे. मग आपण घरच्या घरी बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये जर असेल तुमच्याकडे तर गंगाजल टाका, नसेल तर गुलाब पाणी टाकलं तरी देखील चालेल, मात्र नक्की टाका, कारण की बघा मग आपण अगदी पवित्र गंगाच्या ठिकाणी स्नान केल्याचं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होईल. तर अशा प्रकारे बघा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला पवित्र तीर्थ क्षेत्री स्नान केल्याचं तर पुण्य मिळेलच, पण अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद सुद्धा टाकायची आहे, कारण हळद ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. यामुळे आपला जो काही गुरुग्रह आहे तो अतिशय बळकट होतो आणि आपल्या जीवनातील अडचणी देखील दूर होतात. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. आणि आंघोळ करताना ओम पितृदेवताय किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यापैकी कोणताही एक मंत्र म्हणा आणि आंघोळ करा. आंघोळ करताना मनातल्या मनात असा भाव ठेवा की बघा आपण पवित्र गंगा ठिकाणी स्नान करत आहोत, मग आपल्याला नक्कीच गंगेचं पुण्यफळ प्राप्त होईल. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली माझी सेवा स्वामी महाराजांच्या चरणी मी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.